शिक्षण विभागातर्फे मतदान जनजागृती कार्यासाठी विश्वासू प्रवासी संघटनेचे अध्यक्ष शंकरराव नांदेडकर यांना स्वीप नांदेड अंतर्गत स्वीप नांदेड हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. शिक्षण सहसंचालक दत्तात्रय मठपती, शिक्षणाधिकारी माध्यमिक माधवराव सलगरकर, दिलीप बनसोडे इत्यादी मान्यवरांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. या पुरस्काराबद्दल शंकरराव नांदेडकर यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
नांदेड लोकसभा जी की मतदान वाढीसाठी शासनाने स्वीप नांदेड म्हणून हा उपक्रम चालू केला होता आणि त्यामध्ये शिक्षण विभागाच्या वतीने मला ब्रँड ॲम्बॅसेडर जे की शिक्षण विभागाच्या वतीने बनवण्यात आलं आणि त्याचा मी पुरेपूर अनुभवाची निगडीत सेल्फी पॉईंट तसेच मतदारांना जनजागृती करून मतदान करण्यासाठी प्रोत्साहन केल्याबद्दल शिक्षण विभागाच्या वतीने मला आज माननीय श्री तेलंग साहेब यांच्या हस्ते व शिक्षणाधिकारी साहेब सलगरकर साहेब यांच्या हस्ते पुरस्कार व सन्मानपत्र तसेच मला शाल श्रीफळ देऊन माझा सत्कार केला आणि या पुरस्काराबद्दल मी त्यांचे खूप खूप धन्यवाद मानतो आणि मतदान वाढीसाठी ब्रँड ॲम्बॅसेडर म्हणून माझी निवड केल्याबद्दल मी त्यांचा खूप खूप ऋणी आहे. धन्यवाद.